Oh, missed it. Come on!
बघा, पाऊस आला तरी आम्ही वडे करतोय.
नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही दिवसभरात काय काय करणार आहोत हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करतो.
आता आम्ही वाळ फाट्यामार्गे अभयाच्या गावी चाललोय, तर भेटूया तिथे पोचून.
आता आम्ही अभयाच्या गावी चाललोय आणि आता त्यांचं गाव आलंय आणि इथे त्यांचं काजूचं झाड आहे, तर त्याच्यावर आता काजू लागलेत, तर ते काढतोय आम्ही.
काजू अजून वरती पण आहेत, बरेच आहेत.
काजू कशा?
चोप्रा शॉर्ट.
हा हा इथे इथे खाली.
बघा, हे बघा, दाखव.
हा
Oh, missed it. Come on! पण
हे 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 दोन्ही
ही ग्रीन वाले.
दोन्ही घे.
केच
हम्म. हे फ्रूट पण घे, फ्रूट पण घे.
ते पण ते पण fruit fruit
फ्रूट दाखव हे तोडताना. हे बघ हे फ्रूट आणि दाखव कसं कॅश्यू असतं
This is the fruit of the cashew.
ते पण खातात अंशू हे फ्रूट.
I know.
तर आता असे आम्ही बरेचसे काजू जमा केलेत. हे बघा, हे असं असतं
ते काढतातच आहेत तरी पण. ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ, काढतायत लवकर.
कॅश्यूचं फ्रूट. आणि पप्पा ते काजू तोडल्याशिवाय आ, आणि त्यांनी तो तोडलेला आहे काजू.
क्या बात है.
आता आम्ही अभयाच्या घरी पोचलोय आणि आता थोडा आराम करू. आणि तुम्ही बघालच आम्ही काय काय धम्माल मस्ती केली. येताना पण आम्ही एक त्यांचं काजूचं झाड आहे तिथे पण भरपूर अशी काजू तोडली आणि अंशनी तर फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स असेल अंशचं. आणि भरपूर असे काजू आणि त्याची बोंड होते, ते सगळं अंशला दाखवलं. तर आता अजून पण आम्ही इथे एन्जॉय करणार आहोत, ते तुम्ही सगळे या व्हिडिओमध्ये बघालच. तर थोडा वेळ ब्रेक घेतो आम्ही.
इथे सगळे काजू ठेवले जे आता आम्ही काढले, तुम्ही सगळ्यांनी बघितलं.
तुम्ही पण गावी याल तर असा कॅरोके सिस्टम घेऊन या, खूप मजा येते गाणी गायला. अशी पूर्ण संपूर्ण परिवार आपण एकत्र बसून गाणी गायला खूप मजा येते.
तर मित्रांनो, ऐकलात ना हा दमदार आवाज? हा वूडपेकर आहे जो अभयाच्या घराच्या खिडकीजवळ येतो. ॲक्च्युली ती रिफ्लेक्टिव्ह मिरर टाईप अशी ग्लास विंडो आहे, तर त्याच्यामुळे त्याला कळत नाही, आतमधलं दिसत नाही. आणि तो पूर्ण वेळ इथे येऊन त्याची चोच मारत असतो. दिवसभरात मला वाटतं दहा पंधरा वेळा तो येतो. आणि तुम्ही काचेवर बघू शकता स्क्रॅचेस पण आलेत. आता तो बघा वरती चढतोय आणि तो बघा परत तो नॉक करतोय. तर त्याचे माहीत नाही, त्याला टाइमपास आहे ते पूर्ण, पर आपल्याला एकदम जवळून तो पक्षी बघायला भेटतो. आणि असे बरेचसे अजून पक्षी पण या विंडोमध्ये येतात, तुम्हाला मी व्हिडिओ पुढे दाखवतो. तर आता हा पण एक बर्ड आहे, बघू शकता. या नेटमधून तो आतमध्ये येऊ जाऊ शकतो आणि खूपच सुंदर असा बर्ड आहे. तुम्हाला जर का या बर्ड्सची नावं माहिती असेल तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. अ, खूपच सुंदर बर्ड आहेत. बार्बेक्यू करणार आहोत. आणि इथे बघा, अभयाच्या घरी आज आम्ही चिकन लॉलीपॉप चुलीवर बनवून चिकन बार्बेक्यू चुलीवर करणार आहोत.
चिकन बार्बेक्यू.
इकडे पूर्ण सेटअप आहे, जाळी लावली आहे, चूल पेटवली आहे. आणि आता
जरा लाकडं पुढे घालायला सरकवलं पाहिजे. ठोक आधी. थांब. असं हां ठेव. देव फुकणी कुठे आहे ती? थांब.
हे आता काकी त्याच्यावरती बटर लावतायत.
अमित, ती सोलरची लाईट.
काकी, याला मॅरिनेशनला तुम्ही काय काय लावलेलं चिकनला?
तिखट, मीठ, आलं लसणाची पेस्ट,
हा, हम्म
हळद, मीठ, चिकन आणि चिकन मसाला.
चिकन मसाला, ओके. आणि आता हे वरतून बटर अप्लाय करतोय.
बटर, हा असं सोडायचं बटर, हे बघ चालू.
ओके, मस्त.
असं इथून पकड.
तुम्ही काय असं टाकले? ह्याने टाकली नाही काय ग बरंचसं? चावली नाही काय नीट?
नाही नाही, पूर्ण आहे.
चावरल्यासारखं करले का ग?
Is it yummy Ansh?
Yummy.
Yes.
हे लहान तर एकदमच लहान.
कसं आहे?
मस्त एकदम.
मम्मी, कसं आहे?
हम्म.
Master chef.
आताच आम्ही अ, मस्त असं ग्रिल्ड चिकन खाल्लं. तुम्ही बघितलं खूप टेस्टी होतं, मस्त एकदम यम्मी होतं. आधी पण लहान असताना आम्ही अ, आमचे काका आम्हाला असंच फ्राय करून द्यायचे. खूप टेस्टी, तीच टेस्ट परत फील झाली. सो आता आमची काकी वडे करते आणि ऑफकोर्स आजचा मेन्यू आहे, गेस what, chicken vade, correct. So काकी आता चिकन वडे करतायत.
पाऊस पडतोय.
चिकन ऑलरेडी त्यांनी केलं आहे. सो हे बघा, आपल्या मस्त जुन्या स्टाईलमध्ये अ, चुलीवरचे वडे.
बसणार नाही तुझं काम. नको कसं काय?
अरे, ही काय करते?
हाय किचन मध्ये.
बारीक बारीक आहे ये.
बघा, पाऊस आला तरी आम्ही वडे करतोय.
Dedication.
Work work of old people.
Work of Old people.
Old people.
चला.
हम्म?
हा.
मस्त आहे.
मस्त.
अमित, घे.
हा, घेतो घेतो.
हम्म नॉर्मल मटन सारखं आहे.
हा,
नॉर्मल मटन सारखं नाही, वडा.
वडा, सॉरी, विसरलो.
हे मटण नाही आहे, वडा आहे.
आता आमचे वडे तयार झाले आहेत आणि आम्ही आता चाललो जेवायला. तर हा व्हिडिओ आता मी इथेच एंड करतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शुभरात्री, गुड बाय.